मंडळी, स्टार प्रवाहवरील yed lagal premach ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत पूजा बिरारी, विशाल निकम, नीना कुलकर्णी, अतिशा नाईक, संग्राम साळवी यांनी प्रमुख भूमिका साकारल्यात. तर या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध अभिनेत्याची एंट्री होणार आहे. तर स्टार प्रवाहाच्या yed lagal premach या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलंय. तर लवकरच या मालिकेत विद्याधर उर्फ बाप्पा जोशी यांचं आगमन होणार आहे. उमाच्या भावाची म्हणजेच बाळ्या मामाची भूमिका ते साकारताना दिसतील. जीजी म्हणजेच उमाचा हा भाऊ आयुर्वेदिक औषधाचा जुना जाणकार असून मंजिरीचा जीव धोक्यात असताना तिच्यावर औषधोपचार करण्यासाठी बाळ्यामामा पंढरपुरातून आलेला आहे. वृत्तीने कर्मठ, अभिमानी, परखड आणि स्पष्ट वक्ता असलेल्या बाळ्यामामाला समाजात प्रचंड आदराचं स्थान आहे. उमा तू चुकतेस असं तोंडावर सांगू शकणारा बाळ्यामामा तेवढाच लागवी आणि प्रेमळ सुद्धा आहे. तर मंडळी, yed lagal premach या मालिकेमध्ये विद्याधर उर्फ बापा जोशी यांचं आगमन होणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.